चोर चौकीदार म्हणतो, मैं भी चौकीदार. ही सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर या देशामध्ये केवळ आत्ताची परिस्थिती म्हणून आम्ही तुमच्याही माध्यमातून सांगतो, आम्ही चॅनलचे कोणत्या नाव घेणार नाही, पण मेसेज आम्ही देऊ इच्छितो की आमच्या सगळ्या जनतेला आम्ही आवाहन करतो की आता अकरा दिवस काही चॅनल बघूच नका. एक तारखेपासून तर अकरा तारखेपर्यंत मतदान होतपर्यंत काही चॅनल्स आपण बघूच नका. अशी काही चॅनल, आम्ही सगळे नाही म्हणत. तुम्ही म्हणाल की त्यांचे नाव काय घ्यायचे, नाव नाही घ्यायचं नाही, पण काही चॅनल आमचे लोक समजतात की कोणते चॅनल बघू नये. आणि जनतेलाही आम्ही या निमित्तानं आवाहन करतो, विशेष करून जनतेला आणि आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या निमित्तानं जनतेपर्यंत हा मेसेज पोहोचवला पाहिजे की आता एंटरटेनमेंटचे चॅनल बघा, मूव्ही बघा, पण बातम्यांचे काही चॅनल बघूच नका, असंही आवाहन या निमित्तानं आम्ही करतो आहोत. त्याचं कारणही आहे की गेल्या आम्ही पाहतोय निवडणुकीच्या पूर्वीपासून आतापासून आता सगळं चाललंय की ते आता परसेप्शन कोणाचा यावर मी खोलवर जात नाही, म्हणजे त्यामध्ये गेलो तर तो वेगळा विषय होतो, पण आपण सगळ्या पत्रकारांनाही सगळं ठाऊक आहे, आपण स्थानिक पातळीवर काम करताय. ही निवडणूक आम्ही आम्ही अत्यंत खरं सांगायचं झालं तर जिंकण्यासाठी प्रतिष्ठेची केलेली आहे आणि ती जिंकण्याचा निर्धार केल्यामुळेच आम्हाला सक्षम उमेदवार, चार वर्ष चार टर्मचे खासदार, केंद्रात मंत्री आणि अशा सगळ्या निकषात मिळवणारे म्हणून, आणि ज्यांनी केवळ शब्द दिल्याबरोबर राजीनामा दिला आमदारकीचा, कोणी ग्रामपंचायतचं सदस्यत्व सोडत नाही, पण त्यांनी आमदारकीला लात मारली आणि काँग्रेस पक्षाच्या खासदारकीसाठी उमेदवार म्हणून होण्यासाठी तयारी दर्शवली. खरं तर मी या उमेदवारांचं, बाळूभाऊ धानोरकरांचं मनापासून काँग्रेस पक्षातर्फे आभार मानतो की त्यांनी ही तयारी दर्शवली आणि हिंमत केली.